कणकवली येथे आज सिंधुदुर्गचे पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांच्या सूचनेनुसार उपविभागीय पोलीस अधिकारी कणकवली विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने कणकवली पोलीस ठाणे हद्दीत बाजारपेठ, एस टी स्टँड, पटवर्धन चौक इत्यादी गर्दीचे ठिकाण रूट मार्च घेण्यात आला. सदर रूट मार्चमध्ये कणकवली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक समशेर तडवी, सचिन हुंदळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पाटील, उपनिरीक्षक वृषाली बर्गे, अनिल हडळ, बापू खरात, हवालदार विनोद चव्हाण, चंद्रकांत माने यांच्यासह दहा अधिकारी, ऐंशी अंमलदार, दोन आर सी पी, पंधरा होमगार्ड यांची उपस्थिती होती.